हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया, माझ्या Supriya Patil art and blog चॅनलमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, मागील दोन ब्लॉगमध्ये आपण बघितलं की महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचे असणारे दौलताबाद किल्ला, बीबी का मकबरा आणि श्री गौतम बुद्धांना समर्पित असलेल्या अजिंठा लेणी ही ऐतिहासिक ठिकाणे बघितली आणि त्यांची माहिती जाणून घेतली. त्याचप्रमाणे आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्येच असणारी आणखीन काही ऐतिहासिक स्थळे. त्यामध्ये वेरूळची लेणी, 12वे ज्योतिर्लिंग असणारे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आणि भद्रा मारुती मंदिर. चला तर मग जाऊयात आणि जाणून घेऊयात त्यांचा इतिहास. इथे आता आपण चाललोय दौलताबादचा किल्ला बघून वेरूळ लेणी पाहण्यासाठी. दौलताबाद किल्ला प्लेसचे ते वेरूळ लेणी या प्लेसचे डिस्टन्स हा 17 किलोमीटर आहे आणि स्वतःची गाडी असेल तर 15 मिनिटात जाऊन पोहोचू शकतो. आता आम्ही इथे येऊन पोचलो आहे एलोरा केवच्या एंट्रन्स गेटवर. तिथेच बाजूला एंट्री काउंटर आहे, तिथेच तिकीटं काढावी लागतात. एलोरा केव्ज पाहण्यासाठी पर पर्सन 40 रुपये तिकीट आहे आणि फॉरेनर असतील तर 300 रुपये तिकीट आहे. या तिकिटांच्या बदली तिथे त्यांनी काही कॉईन्स देतात, ते कॉईन्स घेऊन पुढे जायचे आहे आणि पुढच्या गेटवर ही कॉईन्स तपासले जातात आणि नंतरच मग चेकिंग झाल्यानंतर आतमध्ये सोडतात. आणि सगळ्यात महत्त्वाची इन्फॉर्मेशनमध्ये 15 वर्षापर्यंतच्या मुलांना हे वेरूळ लेणी पाहण्यासाठी एकदम मोफत आहे. कोणत्याही प्रकारची तिथं तिकीट आकारली जात नाहीत. आणि आतमध्ये जाण्याच्या अगोदरच सुंदर अशी बाग लागते आणि या बागेमध्येच वेगवेगळ्या फुलांनी, पानांनी पूर्ण गार्डन भरलेले आहे आणि खूप एकदम सुंदर दिसते. आणि आता आम्ही चाललोय तिकीट चेकिंग गेटवरती आणि याच समोरच्या गेटवरती ते कॉईन चेकिंग केले जातात आणि नंतर मग आत पाठवले जाते.
आणि जरा पुढे चालत गेल्यानंतर आणखी एका गार्डनमध्ये आपला देशाचा ध्वज आहे आणि तो नेहमीच त्या गार्डनमध्ये फडकवलेला असतो. हा मॅप आहे एलोरा लेणीचा आणि हा मॅप बघितल्यानंतर इथून होते एलोरा लेणी पाहण्याची सुरुवात. हे जे अभूतपूर्व दृश्य आपल्याला डोळ्यासमोर दिसते ही आहे वेरूळची लेणी. समोरून एकदम विशाल आणि उत्कृष्ट अशी कलाकृती मांडलेली आहे. महाराष्ट्रातील ऐतिहासिक जिल्हा म्हणून प्रसिद्ध असणारा छत्रपती संभाजीनगर आणि इथे जगप्रसिद्ध असणाऱ्या 7 आश्चर्यांपैकी एक आश्चर्य म्हणजे वेरूळचे लेणी. हजारो वर्षापूर्वी पृथ्वीवरती स्वर्ग निर्माण करणारे हे अद्वितीय कलाकार कोण होते, ज्यांची नावं निशाणी कुठेच आढळत नाही, की पृथ्वीवरती स्वर्ग निर्माण करणाऱ्यांसाठी देवांनीच त्यांना पाठवले होते, असे वेरूळ येथील जगप्रसिद्ध कलानिर्मिती करणारे त्या अनामिक कलाकारांबद्दल बोलले जाते. वेरूळची लेणी याला इंग्रजीमध्ये एलोरा केव्ज असेही म्हटले जाते. ज्या पहाडात ही लेणी निर्माण झाली तिला एलू पर्वत असे म्हणतात, ज्याच्या जवळून एलगंगा ही नदी वाहते. एलू पर्वत आणि एलगंगा यावरून या ठिकाणाचे नाव एल्लूर असे पडले आणि कालांतराने हे नाव अपभ्रंश होऊन वेरूळ हे नाव रूढ झाले आहे. या वेरूळच्या लेणी समूहात एकूण 34 लेण्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये 16 हिंदू लेण्या, 13 बौद्ध तर 5 जैन लेणींचा समूह आहे. तीन धर्मांचे अधिष्ठान असलेल्या शिल्पकृती एकाच ठिकाणी पाहायला मिळतात आणि इथेच परमधर्म सहिष्णुतेचे दर्शन घडते. या ज्या लेणी आहेत या छत्रपती संभाजीनगरपासून 28 किलोमीटर अंतरावरील वेरूळ गावामध्ये आहेत. या लेण्या सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगातील डोंगरकड्यात साधारणतः 5व्या ते 10व्या शतकाच्या कालखंडात कोरल्या गेल्या असाव्यात. इसवी सन 1951 साली भारत सरकारने या लेणीला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे आणि ती भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडून सोपवलेली आहे. आणि युनेस्कोने इसवी सन 1983मध्ये वेरूळ लेणीचा समावेश जो आहे तो जगातील वारसा स्थान म्हणून या वेरूळ लेणीला
देण्यात आलेला आहे.
देशातील अनेक लेण्यांचे खोदकाम हे पहाडाच्या मध्यभागी झालेले आढळून येते. मात्र ही वेरूळची लेणी समूह एका खडकातून तयार केलेला आहे. इतकेच नव्हे तर या लेण्यांचे खोदकाम आधी कळस मग पाया या वचनानुसार पहाडाच्या शिखरापासून सुरुवात करून पायथ्यापर्यंत येते. हे अलौकिक शिल्प साकारण्यात आलेले आहे. या लेण्यांमधील कैलास मंदिर म्हणजे एकसंघ खडकातून निर्माण केलेले एक शिल्प आहे.
आणि 29 मीटर उंच तर 50 मीटर लांब आणि 33 मीटर रुंद असे कैलास लेण्याचे आकारमान आहे. शिवशंकराचे निवासस्थान आहे म्हणून या लेण्याला कैलास लेणी असेही म्हणतात. यामध्ये शिवपार्वती आणि रावण यांचे शिल्प आहेत. हजारो वर्षापूर्वी काही अज्ञात कलाकारांनी ही शिल्प निर्माण करून हिंदू संस्कृतीचा ध्वज जगभर फडकवून ठेवलाय. लेणी क्रमांक 16मध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षणानुसार असे नमूद केले आहे की कैलास लेणे हे एक मोठे अखंड खडक कोरून बनवलेले मंदिर आहे. आजूबाजूच्या खडकापासून वेगळे असलेले हे खडक वरील दिशेने खाली आणि आतील बाजूने बाहेर अशा पद्धतीने खोदलेले आहे. असे म्हटले जाते की 10 पिढ्यांनी यासाठी काम केले आहे आणि ते पूर्ण होण्यास जवळजवळ 200पेक्षा अधिक वर्षांचा कालावधी लागला. राष्ट्रकूट राजा दंतीदुर्गांच्या काळात इसवी सन 735 ते 757मध्ये मंदिर निर्मितीचे नियोजन करण्यात आले आणि कृष्ण प्रथम कारकिर्दीत इसवी सन 757 ते 773 मुख्य काम सुरू झाले. कैलास लेण्यावरील नक्षीकाम अनेक वर्ष राष्ट्रकूट राजाच्या देखरेखीखाली सुरू होते. कैलास लेणे हे शिवनिवास म्हणूनही प्रसिद्ध आहे. मुख्य मंदिर, नंदी मंडप, प्रवेशद्वार, व्हरांडा आणि उपमंदिर हे या संरचनेचे मुख्य भाग आहेत. संपूर्ण रचना कमानी, खांब, अर्धखांब आणि गवाक्ष यांनी सजलेली आहे. प्रमुख सजावटीमध्ये देवी देवतांच्या मूर्ती, पुराणे आणि महाकाव्यातील घटना, मिथुन मूर्ती, प्राणी, पक्षी, वनस्पती तथा फुलांची नक्षी आणि भौमितिक आकृती यांचा समावेश होतो. आणि कैलास लेणी या प्रारंभी मानकेश्वर या नावाने सुद्धा प्रसिद्ध होत्या. वेरूळ लेण्यामध्ये बौद्ध लेण्या या दक्षिणभूमिक आहेत. या लेण्यांमध्ये प्राचीन शिल्पकलेचा आविष्कार जाणवतो. छत्रपती संभाजीनगरमधल्या अजिंठा लेण्यामधल्या भिंतीचित्रांचे वैशिष्ट्य इथे जाणवत नाही. गौतम बुद्ध आणि बुद्ध धर्मीय आणि देवतांना महत्त्व देण्याचे जाणवते. बुद्धांच्या विविध शैलीत लहान मोठ्या मूर्ती कोरण्यावर लक्ष केंद्रित केल्याचे इथं दिसून येते. या बौद्ध लेण्यातील लेणी क्रमांक 10 म्हणजे कल्पकता, कला आणि वास्तुशास्त्र बरोबर नव्या जुन्यांचा सुनहरा संगम दिसून येतं. लेणी क्रमांक 11मध्ये व 12मध्ये ही अप्रतिम अतिभव्य आहे. ही लेणी सुरुवातीला 2 मजली होती, परंतु तळमजला उत्खनन गेल्यानंतर ती 3 मजली असल्याचे जाणवून आले. बौद्ध धर्मातून सर्वत्र कल्पकता आणि विविधतेचे दर्शन घडते. बुद्धांच्या मूर्तीव्यतिरिक्त मानवी जीवनाचे आधार ठरलेले पशुपक्षी यांच्याबरोबर वनसंपदा दाखवलेली आहे.
आणि एकूण 5 अशा कमी संख्येने असलेल्या जैन धर्मीयांची गुहा मंदिरे येथे आहेत. यात इंद्रसभा, छोटा कैलास आणि जगन्नाथ सभा पाहण्यास मिळतात. त्या काळी निर्माण झालेली त्या बौद्ध हिंदू लेणी शिल्पकलेचा जैन लेण्यावरती प्रभाव जाणवतो. या लेण्यांमधील छोटा कैलास शिल्पबुद्धी म्हणजे हिंदू कैलासाची छोटी प्रतिकृतीच आहे असे वाटते. या लेण्या एक मजली असून त्यांची आतून जोडणी करण्यात आलेली आहे. विशाल आकाराचा हत्ती आणि कलापूर्ण पूर्ण स्तंभासह सूक्ष्म कलाकुसर, आकर्षक तोरणे हे जैनांचे वैभव साक्षीदार ठरलेले आहेत. आणि 23वे तीर्थकार पार्श्वनाथांची मूर्तीसुद्धा येथे आहे. याशिवाय इंद्र गोमटेश्वर त्यांचे हे शिल्प येथे आहे. धर्म अभिमानी आक्रमकांनी साम्राज्य विस्ताराच्या असुरी हव्यासापोटी काही मूर्ती शिल्पकलेचा विध्वंस बघितल्यावर त्यांच्यातील असंस्कृतपणाचे दर्शन येथे घडते. आता आम्ही इथे चाललोय वेरूळची लेणी बघून 12वे ज्योतिर्लिंग असणारे घृष्णेश्वर मंदिराकडे. हे फक्त वेरूळपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तिथं पोहोचण्यासाठी फक्त 10 मिनटं लागतात. चला तर मग बघूयात. घृष्णेश्वर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर असून 12व्या ज्योतिर्लिंगामधून हे एक प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर छत्रपती संभाजीनगरपासून 11 किलोमीटर अंतरावर आहे आणि वेरूळच्या लेणीपासून हे फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या ठिकाणाचा उल्लेख केलेला आहे. वेरूळ गावातील एलगंगा या नदीजवळ हे मंदिर असून छत्रपती शिवाजी महाराज येथे घुसले यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराव भोसले यांनी या मंदिरात प्रथमतः 16व्या शतकामध्ये याचा जीर्णोद्धार केला. सध्याच्या अस्तित्वात असलेले मंदिर हे 1630मध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधलेले असून नंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार केला. या मंदिरावरती शिवपुराणातील अनेक कथा या मंदिरावरती कोरलेल्या आहेत. या ज्योतिर्लिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे भगवान शंकर हे ज्योतिस्वरूपात स्थित आहेत. या मंदिराची एक सुंदर कथा सांगितली आहे, ती अशी आहे. कृष्णा आणि सुध्या अशा दोन बहिणी होत्या आणि दोघीही सवत्या होत्या आणि दोघींनी एकाच माणसाशी लग्न केले होतं. मात्र दोघींनाही मूलबाळ नव्हतं. मात्र कृष्णा मोठी शिवभक्त होती आणि शंकराची नित्यनेमाने ती पूजाही करायची, उपासना करायची.
याचे फळ म्हणून तिला पुत्रही प्राप्त झाला. मात्र सवती मत्सराने जळत असल्याने सुद्या हिने या मुलाला मारून टाकले व त्याला नदीत टाकले. घटना घडली तेव्हा घृष्णा ही पूजेमध्ये लीन होती. मात्र मुलाला ठार मारले हे ऐकूनही ती किंचितही विचलित झाली नाही आणि पूजाही अर्धवट सोडली नाही. तिचे म्हणणे होते की ज्यांनी मला पुत्र दिला तेच त्यांचे रक्षण करतील. आणि तिची भक्ती पाहून शंकर प्रसन्न झाले आणि घृष्णेचा मुलगा पुन्हा जिवंत होऊन नदीतून बाहेर आला. मात्र त्याने आईला सांगितले की सुद्या आईला क्षमा कर. घृष्णेच्या भक्तीने शिवशंकर प्रसन्न झाले होते. तेव्हा तिने ज्योतिष रूपाने हित वास्तव्य करा अशी शंकराला प्रार्थना केली आणि शंकरानेही ती प्रार्थना ऐकली आणि घृष्णेच्या नावावरूनच या स्थानाला घृष्णेश्वर असे नाव पडले. एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन म्हणजे मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारचा मोबाईल किंवा कॅमेरे नेण्यास बंदी आहे, त्यामुळे आतमधले फोटो काढायला मिळत नाही. छत्रपती संभाजीनगरमधील वेरूळ रस्त्यावरती हे देवस्थान आहे. वेरूळपासून 5 किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. छत्रपती संभाजीनगरच्या भद्र मारुतीला पहिले भद्रावती असे म्हटले जायचे. त्या ठिकाणी राजा भद्रसेन हा रामभक्त होता, ज्याने हे मंदिर उभारले होते, त्यामुळे त्याला भद्रावती असे म्हटले जायचे. त्यानंतर कालांतराने भद्रमारुती असं नाव त्याला पडलं. एक वेळ राजा भद्रसेन रामभक्ती करत असताना मग्न झाले होते आणि भजन गात होता आणि त्यांच्या आवाजाने श्री हनुमान त्यांच्या जवळ आले आणि भजन ऐकत मंत्रमुग्ध झाले आणि तिथेच ते समाधी अवस्थेत लीन झाले. त्यावेळेस हनुमान यांना पाहून राजा भद्रसेन यांनी आपण इथेच विराजमान व्हा अशी विनंती केली. त्यावरून हनुमानाने वरदान दिलं आणि त्याचा एक समाधी मुद्रा निर्माण झाली. आणि दुसरीकडे अशी देखील आख्यायिका आहे की लक्ष्मणाचे प्राण वाचवायचे होते तेव्हा संजीवनी जडीबुटी घेण्यासाठी हनुमानजी गेले होते आणि थोडा वेळ विश्रांतीसाठी ते थांबले होते आणि तिथेच त्यांची एक प्रतिमा स्थापन झाली आणि त्या ठिकाणीच त्यांचं भद्र मारुती असं नाव पडलं आणि मंदिर उभारलं गेलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा आणि एकदा या प्लेसला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.